एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
गणगण गणात बोते. येत्या आठ फेब्रुवारीला श्री गजानन महाराज यांचा एकशे अठ्ठेचाळीसवा प्रगट दिन साजरा करण्यात येणार आहे. शेगावला तर भाविक भक्तांचा सागर उमटणारच आहे, परंतु Amravati येथे नवाते आणि राजापेठ या मार्गावर देवरणकर नगर येथे श्री संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था यांच्यातर्फे गजानन महाराज यांच्या प्रगट दिनाच्या महोत्सवाचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेले आहे. आता अमरावतीकरांना महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगचे दर्शनाचे सौभाग्य अमरावतीतच मिळत आहे. गेल्या चौदा वर्षापासून ही संस्था कार्यरत असून दरवर्षी गजानन महाराज यांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने वेगवेगळे देखावे साकारून अमरावतीकरांना श्री संत गजानन महाराजांचे दर्शन घेण्याचा लाभ देत असते. मागील वर्षी शिर्डीच्या मंदिराचा देखावा होता, तर त्याआधी तिरुपती बालाजी या मंदिराचा देखावा साकारण्यात आलेला होता. तर यावर्षी उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराचा भव्य असा देखावा साकारण्यात आलेला आहे. त्यासोबत महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगाचे देखावे देखील साकारण्यात आलेले आहे. म्हणून अमरावतीकरांना एकाच जागी महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचा लाभ मिळणार आहे. तर याच पार्श्वभूमीवर नेहमीप्रमाणे यावर्षी देखील अमरावतीकर खूप श्रद्धा आणि आस्थेने श्री गजानन महाराज यांचे दर्शन घेत आहे. परंतु जेव्हा शहरात अशा सकारात्मक वातावरणाच्या गोष्टी घडतात तेव्हा शहरवासियांनी तेथे आवर्जून एकदा तरी भेट द्यावी.
हो शेगावीचा राजा त्याच हो शेगावीचा राजा.
नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमः. नमो नमः श्री गजानन नमो गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन.
साक्षात ईश्वर महिमा तुझा अनंत, भक्तगणाचे रक्षण करतो तू अवलिया संत.
नवसाला पावे तुझी समाधी.
नमस्कार, मी सचिन निचळे, श्री गजान संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्थेतर्फे आपण या ठिकाणी दरवर्षी गजानन महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आपल्याकडे यावर्षी महाकाल अ, यांचा देखावा आपण इथे साजरा करतो. या व्यतिरिक्त जसं आपण बघितलं की मागच्या वर्षी शिर्डीचे साईबाबा, त्याच्या आधी आपण केला होता बालाजीचा, त्याच्या आधी गजानन महाराजांचे एकवीस अध्याय, असे वेगवेगळे वेगवेगळे देखावे आपण इथे अमरावतीकरांसाठी किंवा महाराजांच्या भक्तांसाठी आपण आयोजित करत आलो आहे. मागच्या चौदा वर्षापासून सतत आमचे मंडळ ही सेवा इथे देत आहे. याच निमित्ताने महाराजांची सेवा आमच्या हातातून घडत आहे. हीच इच्छा आहे की महाराज सर्व भाविकांनी इथे यावे, त्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. कारण आठ तारखेला महाराजांचा प्रकट दिन महोत्सव, पण नऊ तारखेला सगळ्या लोकांसाठी एक महाप्रसादाचं आयोजन आपण कर ठेवण्यात आलेलं आहे. जय गजानन.